नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आत्ता तुम्ही बघताय लिंगमाळ्यापाशी आहे आम्ही, पण आपल्याला तिकडे जायचं नाही, ते मागच जाऊन आलोय. आपल्याला जायचं आहे राजाची खुर्ची बघायला. मागच्या वेळेला आपण सगळा रस्ता दाखवलाय, त्यामुळं म्हणलं लगेच आता ह्या लगेच तो व्हिडिओ नको परत रस्त्याचा, म्हणून आता ह्या लिंगमाळ्याच्या स्पॉटपासनं इथनं सुरुवात करतो आता. हे बघा, ह्या रस्त्यानं आपल्याला जायचं आहे आता पुढं. कसं जंगल आहे बघा, जंगलातनं रस्ता जातोय. महाबळेश्वर तर जंगलासाठी तर प्रसिद्ध आहे. रात्रीचं तर या रस्त्यानं जाऊ शकणार नाही कोणी. रात्री जंगली प्राणी असतीलच नक्की. काय काय वेळेला दिवसासुद्धा दिसतात, काय काय वेळेला असं माणसं सांगतात. आपण काय अजून बघितलं नाही. बिबट्या, हरणं, साळिंदर, गवे असे काय काय दिसतात इथं असं लोक सांगतात. मी काय अजून बघितलं नाही. थंडी जरी असली तरी ऊन कडक पडायला लागायला सुरुवात झाली हळूहळू, पण इथं झाडे असल्यामुळं उन्हाचा काय प्रश्न नाही. टेम्पोसारखी वाहनं आली की भीतीच वाटते. एक तर एवढासा रस्ता. अजून आडवा रस्ता कसा लागेना, तो एकदा लागला की मग राजाची खुर्ची जवळ आहे.
हा आला आडवा रस्ता, आता जवळ आहे राजाची खुर्ची. आईला गवा.
गोवा.
अरे अरे,
घ्या तिकडे, तिकडे घ्या आधी, आधी गाडी
हा लई भीतीच लई.
एवढी का भीती वाटते?
हा.
खाली त्याला येत नाही.
इकडे
गेला गेला.
ओय, शपथच का?
गेला इकडे, गेला, जाऊ जाऊ दे, जाऊ दे.
एवढी काय भीती आहेस?
हा हा, ते बेकार असतं, एवढी का भीती. थांबा, मला येत नाही. डेंजर एकदम, मी घाबरले क्षण.
अरे मला शूटिंग काढायचं होतं, मला एवढं मला शूटिंग काढायचं होतं.
आता इथं तर उशीर होता इथं.
हो ना, आम्ही गाडीवर आलो ना. गेला कुठे खाली?
गेला खाली पाण्यावर, खाली गेला पाणी.
बघा ऋषी आला तर येईल पळत येईल. गव्याला बघायला परत आम्ही आलो शूटिंग काढायला, तो गेला खाली.
हो का, इथं उभा होता.
इकडे पुढं नाही ना?
पण आला असेल शूटिंग मध्ये.
हो, एखादा आला असेल.
आईच्या गावात, आयुष्यात पहिल्यांदा बघितलंय.
होय.
माकडा काय माकडं यावे खाली.
बस बस. असा अचानक आपल्याला गवा पाहायला मिळाला. थोडंसं <clears throat> camera ह्याला लावलेला मोबाईल, त्यामुळं उजवीकडं बघितलं गाडी असल्यामुळं ते थोडंसं दिसलं आणि स्टॉप करून तुम्हाला दाखवलं मी ते पॉज करून. <clears throat> अजून खरं दाखवायचं होतं म्हणून गाडी थांबवून परत गेलो, पण ते काय भेटलं नाही परत. तो गेला खाली पाणी तरी प्यायला, तिथं पाण्याची जागा आहे तिथं प्यायला गेला. चला आता आपण जाऊ राजाची खुर्ची बघायला.
राजाची खुर्ची अजून काही येणार. आधी गणेश मंदिर लागणार आणि तिथनं आपण गाडी लावून आत गेलो की राजाची खुर्ची. आलं गणेश मंदिर. आता गाडी लावूया इथं कुठंतरी मस्तपैकी. आणि गाडी लावल्यानंतर गणेश मंदिर आणि राजाची खुर्ची ते पुढच्या भागात. आता पहिलं गाडी लावू आणि स्टॉप करू व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.